Mahavarta लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे.
शरद बुट्टे पाटील यांना टार्गेट केल्यास नाणेकरवाडी महाळुंगे गटात परिणाम दाखवू, कार्यकर्त्यांचा थेट इशारा. भामा आसखेड धरणाच्या खोऱ्यातील विकास कामांसाठी शरद बुट्टे पाटील यांनी अथक आणि प्रामाणिक प्रयत्न केलेत. मात्र तालुक्यातील काही नेते जाणीवपूर्वक बुट्टे पाटील यांना पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटात टार्गेट करत असेल तर येत्या निवडणुकीत नाणेकरवाडी महाळुंगे जिल्हा परिषद गटात त्याचे गंभीर परिणाम दिसतील, असा सज्जड इशारा शिंदे वासुली, सावरदरी आणि बिरदवडी या चार गावातील कार्यकर्त्यांनी दिलाय. या चार गावातील कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की महाळुंगे पंचायत समिती गणातून कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला हरवायचं हे आम्हीच ठरवणार आहोत. शरद बुट्टे पाटील यांच्या कामाला आणि त्यांच्या नेतृत्वाला या भागात प्रचंड मान आहे. त्यांच्यावर अन्याय झाला तर आम्ही गप्प बसणार नाही. पूर्वी पिंपरी पाईट जिल्हा परिषद गटात समाविष्ट केलेली शिंदे वासुली, सावरदरी आणि बिरदवडी ही चार गावं आता नवीन फेररचनेनुसार नाणेकरवाडी महाळुंगे जिल्हा परिषद गटात आली आहेत. या चार गावात एकूण सुमारे 4800 मतदार आहेत आणि येथे शरद बुट्टे पाटील यांना पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी फौज तयार आहे. या पार्श्वभूमीवर आज सावरदरी येथे या चार गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. प्रत्यक्ष जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्यानंतर या गटातील संपूर्ण रणनीती आखली जाईल, असा निर्धार यावेळी करण्यात आला. बैठकीला खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष दत्ताभाऊ टेमगिरे, भाजपचे तालुका अध्यक्ष सुनील देवकर, सावरदरीचे माजी सरपंच संजय चौधरी, बिरदवडीचे माजी सरपंच मोहन पवार, वासवलीचे माजी ग्रामपंचायत सदस्य दत्ताभाऊ घुले, महाळुंगे सावरदरी सहकारी संस्थेचे चेअरमन तानाजी पवार, हरिभक्त परायण बाळासाहेब पवार यांच्यासह इतर प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी एकमतानं शरद बुट्टे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीनंतर या चार गावातील राजकीय वातावरण ढवळून निघालं असून नाणेकरवाडी महाळुंगे गटात येत्या निवडणुकीत मोठा राजकीय भूकंप होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.